ए चल, ए जाय म्हणजे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता पावणे दोन वाजले अँड मी आता ब्लॉग शूट करू राहिले. कारण असं आहे त्याचं का परीच्या मम्मीचं दुखायला लागलं, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या गावाला चाललोय. मी, परी आणि पिल्लू चाललोय. मम्मी पप्पा ते येतच आहे, आम्ही तिघं जण चाललोय फक्त. त्यांना ॲडमिट केलं होतं बट त्यांना आज घरी नेलं आहे. आता कसं काय माहीत नाही मला, परीलाच माहिती आहे, कारण परीनं कॉल केला होता. आणि आभाळ पण आलं यार, आमचं जाणं होतं की नाही काय माहिती. काल पण आभाळ आलं होतं. आम्हाला जाऊस तर पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. मला यांना सोडून परत पुन्हा रिटर्न यायचं आहे, कारण मला घरी पण भरपूर काम आहे आणि माझी तब्येत पण दोन दिवसापासून खराब आहे यार. थोडंसं खोकला, सर्दी वगैरे असं अंग दुखून येते, त्याच्यामुळे ना पटकन निघू. ऑलरेडी उशीर झालाच आहे आम्हाला, परीला आवरता हे करता सगळे कामं बघावं लागेल, त्याच्यामुळे उशीर झालाय. जायला एक तास लागणार आहे, यायला एक तास लागणार आहे मला पुन्हा. बट मला येताना कदाचित साखरवरून यावं लागेल, कारण गाडीमध्ये पेट्रोल टाकेल नाही. आपण ब्लॉग बघितला असं ना, आपण ज्यावेळेस भीमा कोरेगावला गेलो त्यावेळेस मी पेट्रोल टाकलं होतं, तेव्हापासून तर आतापर्यंत पेट्रोल टाकलं नव्हतं. आणि मध्ये एक दोन दिवस थोडासा स्टे वगैरे लागला होता, काहीतरी ड्रायव्हर लोकांचं काहीतरी झालं होतं. माझं तर मी आवरलंय, हे हा ड्रेस घातलाय. माझं आवरायला मला काही टाईम नाही लागत, बट त्यांना आवरायला त्यांना टाईम लागत आहे ना. परीचं आवरले. <laughs> पिल्लू पाहिलं का कुठे गेलं, कुठे गेलं रे पिल्लू, कुठे गेलं गाड्या, कुठे गेलं पिल्लू? अरे बुत्त कुठे गेलं? अय इथं लपलंय का? अच्छा इथं लपलाय. आणि पिल्लूची मस्त पैकी मी घरच्या घरी कटिंग वगैरे केली मित्रांनो, बघा ना कशी दिसते. आता जरा विचित्र दिसू राहिले ते, मोठे केस नसले कधी दिसते. <laughs> त्याला किती आनंद होतोय. ते येऊन जाऊन ह्याच खोक्याजवळ येणार खेळायला, मस्त पैकी इथं कोपऱ्यात येऊन बसणार. मी आता सापडत होतो, मला वाटलं कुठं गेलं कुठं नाहीये. मी म्हटलं कुठं गेलं कुठं नाहीये. हा ना भूमी यायचं ना तुला, भूमी यायचं ना, चल फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. आ thank you. बरे मस्त बाकी बॅग वगैरे भरून ठेवली त्यांची, त्यांचेच कपडे याच्यामध्ये, माझे काहीच नाही कारण मी इथंच आहे ना.
हे मला भीमा कोरेगाववरून आणले बघा अभि.
हा हे भीमा कोरेगाव म्हणून आणले, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. मी ना मित्रांनो दोन ओढण्या आणल्या होत्या आणि दोन स्टॉल आणले होते. बट विषय असा आहे की एक सिस्टर घेऊन गेली सफेदवालं, आणि जे निळ्यावालं आहे का ते परीला ठेवलं आहे. परीला निळावाला आवडत नाही, सफेद आवडत होतं, ती म्हणजे दोन्ही सफेद आणायचे ना. बट विषय असा झाला, म्हणलं एक सफेद आणि एक निळं घ्यावा.
काय नाही, चालूच राहतं.
चल बरं चला आवरा, उशीर झाला.
घ्या त्या बुट्ट्याला.
ए चल रे तावड्या, चलो चल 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 चल.
चला घ्या घ्या.
ते थांब थांब म्हणते आहे का.
तिनेच आधीच
ए चल, ए जाय म्हणजे जायचं आहे आपल्याला. ए चल चल येते. ए अरे चल की, अरे जाय कुठं जाय, तुला न्यायचंय चल, तुला न्यायचंय चल, भूम मध्ये जाय. अरे जाय कुठं चल येते. अरे तुला भूम मध्ये न्यायचं चल लवकर. मग तू कशाला आवरलं मग? हा तुला यायचं नाही का? हा आम्ही जाऊ का? अय आम्ही जाऊ का? हा भूम जाऊ का आम्ही? हा बरं, ए जाऊ दे, इथं राहू, हिला राहून दे इथंच, आपण जाऊ चल.
हो, चला चला
चला आम्ही चाललो बरं का, चला.
चला चला बाय बाय.
तेव्हा ती फ्लाइंग किस देत आहे. अरे आम्ही चाललो, तुला नाही यायचं ना, तू थांब इथंच.
नाही नाही, चाललो, चला.
चल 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 आम्ही चाललो.
बॅग
मग चल तू, तुला यायचंय का? चल चल पटकन, टाइम झाला, चल लवकर, चल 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 धर. अरे चल ना, अरे हाटे कुठं, चल. हिचं नाटक बघितलं का मित्रांनो? <laughs> हिला भूमी यायचं चाल म्हणतो ती नाही, ती वयालाच हे करू राहिली, रडायला लागली डायरेक्ट. मी धरायला लागलो, झोपायला लागली खाली. <laughs> बाप रे, चल उठ ना. चला मित्रांनो निघलोय आता. पिल्लूचं पण आवरलंय, तिचा वगैरे चष्मा वगैरे घेतलाय, बट केसच कमी आहे यार, ती विचित्र दिसू राहिले जरा. मी जर्किन वगैरे पण घातलंय कारण तिकडून येताना मला उशीर होणार आहे, त्याच्यामुळे थंडी वाजणार आहे मला माहिती आहे. तर सध्या आम्ही इथं पोहोचलो वरोडी फाट्यावर आणि इथून काहीतरी खायला वगैरे घेऊ वेगळं पर्यंत. बट इथं काही खायला आहे आता, इथून सफरचंद वगैरे घ्यायची परी म्हणती.
आणि हे इथून तिथून आमच्या संग काही बोलले नाही बघा.
कारण विषय असा आहे का मला तब्येतच माहीत बरोबर नाही, त्याच्यामुळे मी बोलत नाही. ब्लॉगमध्येच बोलू राहिले कारण त्रास होतोय मला, त्याच्यामुळे मी बोलत नाही. परी गेली इकडे बघायला, तिथं विचारू राहिले आहे का नाही सफरचंद. कसे हो सफरचंद?
ऍपल
दीडशे रुपये किलो. सफरचंद वगैरे घेतले आणि पिल्लून एक बोर पण घेतले त्यांच्याकडून, तेवढी बोर खाऊ राहिली. अजून काही घ्यायचं का?
नाही.
नाही ना, चाल मग. तीन वाजले आणि पोहोचलो इथं परीच्या गावाला आणि पिल्लूच्या मामाच्या गावाला. आपली धन्नू पाठीमागे आणि बॅग वगैरे घेतली. परी ते पलीकडून आली, अबे इकडून आली ती. आभाळ बघितलं का इकडं? घरी कोणी काय नाही यांच्या आता, ऐक कोणी? हाय हाय, हे बाळ बघ, ते शिळीचं बाळ बघ.
याला म्हणती बाळ आहे.
फायनली मित्रांनो चार वाजले आणि मस्तपैकी इथं नाश्ता वगैरे झाला. नाश्ता म्हणजे भेळ खाल्ली आणि पिल्लू आणि परी आता इथंच थांबणार आहे, मी जाणार आहे, मी निघलोय आता, कारण जवळजवळ पावणे चार वाजले म्हणजे मला लय उशीर होईल परत घरी जायला. एक तास लागतोय जायला, कारण रोड बरोबर नाही, रोडचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे थोडासा वेळच लागतो. जे पेशंट आहे तिथं काही इथं नाहीच आहे, ते पेशंट खाली जायले वावरामध्ये, त्यांची वाट बघितली मी, बट ते काय आले नाही. मित्रांनो इकडं वाघाचा सुळसुळाट अजून आहेच आहे. आणि ते मागाशी ते पिल्लू बघितलं का बारीक शेळीचं करडू, तर त्या जी शेळीला वाघाने धरलं होतं का त्या शेळीचं करडू आहे ते. मित्रांनो माझ्या जर्की नाही फाटले यार, मी त्या बघितलं नव्हतं. परी घालती ना तिची तब्येत जादा आहे, त्याच्यामुळे ते फाटत आहे यार. साडेचार वाजले आणि मी मध्यभागी येऊन पोहोचलोय. म्हणजे मी आता रंगखांबच्या पाठीमागे आहे. जंगल आहे ना इथं, जंगलामध्ये आहे बा. बा इकडं इकडं पा, इकडं पा, बा इकडं जंगल आहे. बट विषय असा झाला आहे का मी इतकं गारटलोय ना लय, म्हणजे लय गारटलोय, बेकार थंडी पडायला लागली आता डायरेक्ट. त्याच्यामुळे मी ना थांबलो. जर्किनची टोपी नाही घालून घेऊ. आणि पाठीमागून पाहिलं का मित्रांनो, पाठीमागून पावसाचं वातावरण झालं यार. इकडं पाऊस दिसू राहिला पाठीमागं मला, इकडं पाऊस पडू राहिला का काय कळा ना यार. ओके मित्रांनो, आता कसं वाटत आहे? एकदम मस्त ना, मला पण जरा भारी वाटत आहे आता. आता निघू आता घरी. मित्रांनो इकडं पाहिलं का, इकडं पाऊस झाला यार. तुम्हाला काय म्हणलं होतं, पावसाचं वातावरण झाले.
मित्रांनो कंप्लीट पाच वाजले आणि घरी पोहोचलो सुखरूप मस्तपैकी. आणि पोरांची शाळा पण सुटली, कारण पाच वाजता पोरांची शाळा सुटते ना. हे पोरं कशी खेळत खेळत आरडत ओरडत चालले. यांची लाईफ एकदम भारी यार, काही असो मजात लाईफ राहते एकदम निवांत, खेळायचं हिंडायचं फिरायचं बा ना. त्या भांडणं चालले त्यांची. परीला फोन करून सांगतो पोहोचलोय म्हणून. आणि केळी खात होतो, अर्धा केळं खाल्लंय पण भूक लागली होती ना. सकाळी मी जेवलो होतो, तिथे गेल्यानंतर भेळ खाल्ली, आता केळ खाऊ राहिले. बट आता विषय असा आहे की जेवण नाही करू शकत, कारण पळायला जायचं, त्याच्यामुळे मग जेवण जर केलं तर मग पळता नाही येणार, त्याच्यामुळे आता केळच खातो एक. आणि मित्रांनो साकूरला जायचं होतं मला, आपल्याला पेट्रोल टाकायचं होतं धनुला आपल्या. तर विषय असा झाला कारण तिकडं पावसाचं वातावरण झालं, त्याच्यामुळे म्हटलं नंतर टाकते किंवा मग गावात टाकते म्हटलं, एखादं चक्कर झालं तर बघू नंतर म्हटलं. मित्रांनो साडेपाच वाजले आणि प्रॅक्टिसची वेळ झाली, पण विषय असा आहे का पाऊस चालू आहे यार, काय करावं काय कळना. मनाला असं वाटत आहे का जावा प्रॅक्टिसला, पाऊस तर जावा, लय वार पण आहे आणि त्याच्याबरोबर पाऊस पण चालू आहे, काय करावं काय कळा नाही यार. यार त्याला पावसाला पण आता यायचंच आहे, काय काय नाही, अवघड आहे यार. मी काहीतरी करायला लागलो ना, काहीतरी अडथळे निर्माण होतच आहे यार माझ्या लाईफमध्ये, काय कळतच नाही मित्रांनो काय प्रॉब्लेम आहे. आता पेपर काढेल, आता ग्राउंड काढायचं, ग्राउंडची प्रॅक्टिस चालू आहे, ते असे अडथळे येऊ राहिले. बट निसर्ग आहे, निसर्गा पुढं कोण काय करू शकते म्हणा. चांगलाच पाऊस चाललाय, वल्ल होईन माणूस, आणि त्यात वारं पण चालू आहे, म्हणजे थंडी वाजती. आपली धनु तर पावसातच उभी आहे, मस्त पावसाचा आनंद घेते ती, धुवून निघा आता. बघू काय होतंय काय नाही. पांड्या नाही येते पळायला, बट भोरे येतोय पळायला माझ्या बरोबर. बट काल नव्हता आला तो, काल थोडासा आजारी होता, आज येणार होता, बट आता साकूरला जायला, त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं तू येतोपर्यंत मी इकडून येतो. बट आता विषय असा आहे, पाऊस चालू आहे, ते पण बोलले पाऊस चालू आहे, आमच्याकडे कळंगण बोलते या पावसाला, तर कळंगण चालू आहे सध्या. माझं मन असं म्हणतंय का अभि तू जाय, तू पळ, काहीतरी कर, तू जाय, काही नाही होत पावसाने, जाऊच आपण काहीतरी करू. मित्रांनो साडेपाच वाजून पाच मिनिटं झाले अँड थोडंसं वातावरण जरा उघडले, म्हणजे वातावरण जरा वेगळंच झालंय. बघा ना तुम्ही माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतच असेल, पडूनच दाखवतो मी तुम्हाला. हे बा कसं वातावरण झालंय, हे मस्त वातावरण झाले एकदम थंडगार. त्याच्यामुळे ना पटकन जाऊन येऊ, प्रॅक्टिस करून येऊ. आपल्याला पाच किलोमीटर पळावं लागत आहे, वीस पंचवीस मिनिटं जातात. गाडीवर मोकळी हे झाले, पाणी पाणी झाले गाडीवर. अबे नाही काही अयो संगत राहते गाडीच्या मस्त बघी. चिकन सांगितलं मित्रांनो मी, चिकन घेऊन जाऊ आधी घरी नाही का मित्रांनो. चिकन घेऊन आलोय मस्त पैकी, शंभरच आणलंय कारण आमचा एक मेंबर कमी झालाय ना. चला इथं ठेवू आता घरात, फ्रीजमध्ये ठेवतो, नाही तर मांजर जायची घेऊन ठेवतो बरोबर, मम्मी करून ठेवीन. चला आता पळायला जाऊ मस्त पैकी, पळून आल्यानंतर भेटेन तुम्हाला. आता मी मोबाईल चार्जिंगला लावतो आणि मग जातो. फायनली मित्रांनो सात वाजले अँड रनिंगवरून आलोय मस्त पैकी मी, बट थोडासा वल्ला झालं यार, डोकं वगैरे वल्ल झालं तुम्ही बघताची. बट माझी इथे यार एकदम भारी वाटते. बट माझा एक पाय दुखतो यार, कमून काय नाही, आधी डावा पाय दुखत होता, आता उजवा पाय दुखतो यार, काय प्रॉब्लेम होतो काय कळतच नाही यार. आज पाच किलोमीटर घेतलं आहे मी, थोडंसं कमी आहे, म्हणजे एक दोनशे मीटर कमी घेतलं फक्त पाच किलोमीटरला, तर बावीस मिनटं लागले. थोडं थोडं कमी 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 करत ते येऊन आपल्याला जवळजवळ आहे ना एकोणावीस मिनटामध्ये पाच किलोमीटर काढायचं आहे मित्रांनो. एकोणावीस मिनटामध्ये का काढायचं आहे माहिती आहे का? कारण एकोणावीस मिनटाला मला साठ मार्क पडतील आणि मला इकडं सहासष्ट मार्क आहे ना, म्हणजे एकशे वीस एकशे सव्वीस मार्क जर झाले तर एकदम भारी होऊन जाणार आहे माझं. म्हणजे मी सिलेक्ट होत असतोय हे मला माहिती आहे. बट आता बघू काय आहे, काय नाही. शेवटी तुमचा आशीर्वाद आहे आणि माझी मेहनत आहे, त्याच्यामुळे बघू काय होतं काय नाही. चला आता मस्त की जेवण वगैरे करू. जेवण वगैरे रेडी होऊ राहिले, मम्मी जेवण बनवून राहिली. आणि याच्यानंतर आता मला कामाला जायचं. आता सात वाजले, अजून एक तासाने, एक तास नाही, मी साडेसातला जात असतोय, अर्धा तासाने मला कामाला जावं लागणार आहे. त्याच्यामुळे जेवण वगैरे करू आणि पटकन निघू. आज मोबाईलला पन्नास टक्के चार्जिंग झाली, एकदम फोन पण आले, त्यांच्यासोबत बोलतो, त्यांचं काय काय बघतो. पाहुण्यांचे पण फोन आहे काय, आणि एक विदाऊट नंबर आहे, म्हणजे अननोन नंबर आहे एक. फायनली मित्रांनो आठ वाजले आणि आणि मी दररोजच्या सारखं विसरून गेलो ब्लॉग एंड करायचं, त्याच्यामुळे पुढे येऊन थांबलोय. किटीर नाही का आपली, मी तिथे येऊन थांबलोय. जेवण वगैरे झाले मस्त बाकी, मम्मी त्यांना बरोबर बसलो फॅमिली सोबत. जेवण केल्यानंतर भारी वाटत यार. बट माझं पिल्लू आणि परी नव्हती, थोडंसं अपुरी फॅमिली होतीच. तर चला आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.